मी कमलेश किशोर कार्ले क्लबचा चोवीस पंचवीस तळेगाव दाबडेचा अध्यक्ष आहे आणि ही जी व्हॅन आपण चाळीस लाख रुपयेची जी, जी व्हॅन आहे ती ऑस्को इंडियानी मार्फत आपण आणि तळेगाव दाबडे रोटरी क्लब यांच्यामार्फत आपण उनकोल् हॉस्पिटलला आपण दिलेली आहे प्रथमत हे बघतात की आपला कर्करोग जो आहे तो बऱ्याच प्रमाणात वाढत आहे दरवर्षी साधारण चार टक्के वाढ होते आहे तर त्याला कुठंतरी काळा बसवा किंवा प्राथमिक चाचण्या व्हावेत आणि निशुल्क व्हावे त्याच्याकरता आपण जास्तीत जास्त भर देत आहोत टोलला आणि त्याच्याकरता ही व्हॅन आपण उपलब्ध करून देईल मावळतले एकशे अडुसष्ट जे गावं आहेत आणि वाडेवस्त्या आहेत त्याच्यामध्ये ही व्हॅन सगळीकडे फिरणार आहे जेणेकरून हॉस्पिटल प्रत्येकाच्या दारी जाईल स्क्रीनिंग करतील आणि त्याच्यामुळे हा का जो काही कर्करोग जो होतोय त्याला कुठेतरी पहिल्यापासूनच आळा बसेल त्याची निदान होईल आणि मग त्याच्या निदान लवकरात लवकर उपचार करता येईल याच्याकरताही बातमी धन्यवाद ओके थँक्यू थँक्यू